ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबई व ठाणे परिसरातील पर्यटकांचं आवडतं ठिकाण म्हणून खडवली येथील भातसा नदीवर मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. अशाच गर्दी होणाऱ्या भातसा नदीवर भिवंडीकडील पश्चिम भागात 17 मार्च रोजी धाब्यांना अचानक आग लागली होती. मात्र ग्रुप ग्रामपंचायत बेहरे यांनी प्रशासनाच्या माध्यमातून दिनांक 23 मार्च रोजी काही निवडक गरीब धाबे मालकांवर सूडबुद्धीने केलेल्या कारवाईमुळे नदीपात्रालगत व इतर झालेल्या अनधिकृत बांधकामांना अभय का असा सवाल धाबे मालकांनी संबंधित यंत्रणेला पाठवलेल्या पत्रातून केलाय. भातसा नदी किनारी पूर्व व पश्चिम अशा दोन्ही भागात स्थानिक भूमिपुत्रकांची पर्यटकांसाठी छोटी मोठी हॉटेल वजा धाबे आहेत. 17 मार्चला भिवंडीकडील भागात काही धाब्यांना आग लागली, मात्र कोणाच्या तरी राजकीय आकसापोटी कारवाई पूर्व भागात करण्यात आली. विशेष बाब म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून खडवली भातसा नदी पात्रालगत अनेक प्रकारची बेकायदा बांधकामे उभी राहिली आहेत. 2023 रोजी सदर बांधकामे पाडण्यासाठी पंचायत समिती कल्याण गटविकास अधिकारी यांचे तसे आदेश देणारे पत्रही ग्रामपंचायतीला देण्यात आले होते. मात्र अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारच्या बेकायदा बांधकामावर कारवाई केलेली नाही. असं असताना ग्रुप ग्रामपंचायत बेहेरे यांनी पोलीस बंदोबस्त 23 मार्च रोजी केवळ 3 ते 4 धाबे मालकांवर तोडू कारवाई केली. त्यातच गुप्तानगर, अल्मास पार्क व इतर नागरी वस्तीतून येणारे सांडपाणी थेट भातसा नदी पात्रात येत असताना या सांडपाण्याबाबत ग्रुप ग्रामपंचायत कोणतीच कारवाई करत नाही. मात्र स्थानिक भूमिपुत्र असलेल्या धाबे मालकांवर केलेली कारवाई ऐन निवडणुकीची आचारसंहिता धाब्यावर बसवून कशी काय केली असा सवाल धाबे मालकांनी प्रशासनाकडे केलेल्या तक्रारी अर्जातून केलाय. कुटुंबांचा उदरनिर्वाह करण्यासाठी आम्ही धाबे चालवतो. परप्रांतीय बिनधोकपणे अनधिकृतपणे बेकायदा बांधकामे होत असताना ग्रामपंचायतीचे त्यांना अभय कसे काय देत आहे असा सवाल मोहन घोडविंदे, सुनीता घोडविंदे, जयराम घोडविंदे या धाबे मालकांनी केला असून इतर सर्वांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी मोहन रामचंद्र घोडविंदे, मुक्काम पोस्ट खडवली. आज 30 ते 35 वर्षापासून मी इथे रोजीरोटी कमवतो आहे. माझ्या घराचं हॉटेलचं लायसन्स आहे, घरपट्टी आहे, सर्व काय आहे. आणि मी आज माझ्या मुलाबाळांसह इथे रोजगार हमी करून हॉटेल उदाहरण करून निवारा करतो मी माझ्या मुलाबाळांचं. आज कोणाचं इथे कोणी कुठल्या गोष्टी नसत्या कारणाने मी आज इथे 40, 30, 35 वर्षापासून राहत असून आणि एवढी मेहनत आणि त्या लोकांनी मला 23 तारखेला रात्री 11, 21 तारखेला 11 वाजता नोटीस मला सर
कोणी त्या लोकांनी कोणी?
पंचायतवाले,
पंचायतनी मला
पूर्ण नाव, पूर्ण नाव, पूर्ण नाव.
पंचायतवाला आलं होतं.
ग्रामपंचायत पूर्ण नाव.
ग्रामपंचायत खडवली.
ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत बेहेरे याही मला रात्री 21 तारखेला रात्री 8 वाजता नोटीस पाठवली आणि लगेच 23 तारखेला आमच्यावर कारवाई झाली.
ग्रुप ग्रामपंचायत.
मग ते म्हणतात का 100 मीटरपर्यंत तोडण्याचा आदेश दिलेले, मग लोकांच्या यावर कारवाई का नाही? आमच्या दोघा भावांवरच कारवाई केली आणि आमचेच हॉटेल तोडले, म्हणजे याला काय म्हणायचं? का हे दुश्मनी काढण्यासाठी आमची हे केलेलं आहे. आणि एवढं जर नदीच्या पात्रामध्ये कमस कम का हजारो लोकांनी घरंदारं बांधले, त्यांना परमिशनं चालू आहेत. सांडपाणी सगळं आरमास पार्कचं, गुप्तानगरचं सगळं नदी भातसा नदीच्या पात्रामध्ये जे चालू आहे त्याच्यावर कारवाई का नाही? पंचायतचं ते दिसत नाही का पंचायतला? भातसा नदीमध्ये सगळं पूर्णपणे पाणी जातो आहे आणि ते लोकांना दिसत नाहीत. मग त्या आमच्या दोघांच्याच का मग 100 मीटरपर्यंत सर्वांची कारवाई करा आणि कायदेशीर करा आणि सर्वांचे तोडा, आमचे तोडं काय?
एवढे आम्ही पाया पडत होतो का आम्हाला एक तासाचा तरी द्या.
हां हां का 2 दिवसाची मुदत
एक तासामध्ये आम्ही सगळी पत्रं बित्र काढतो. एक दिवसाचा द्या आम्हाला. एक दिवसानं आम्ही पत्रं बित्र काढतो. आम्ही एक लाईन पत्र्याची काढली आणि लगेच त्याही JCB लावले. एवढं पाया पडत होतो आम्ही का आम्हाला तुम्ही जे नोटीशी तरी द्या. नोटीशी दिल्याने आम्हाला काय नाही. नोटीशी दिली तरी 7 दिवसाचा परमिशन असतो ना, का 7 दिवसांनी तोरा म्हणून. मग ते आम्हाला काय नाही. रात्रीच्या 8 वाजता येऊन सांगला उद्या सकाळी धाबं तोराचे आहेत. आणि सकाळी एका रात्रीमध्ये काय मनुष्य करणार आहे? आमच्यावर असं आहे का आमच्यावर केले ना असे सगळ्यांच्यावर करा. तुम्ही काय बोलता ना 100 फुटावर जा, नदीचा पात्र 100 फुटावर आहे, मग तसे 100 फूट मोजून घ्या.
100 मीटर,
जेवढं 100 फुटामध्ये येतील तेवढं बांधकाम तोडून घ्या.
100 मीटर.
100 मीटर हो, 100 मीटर आहे तेवढ्यांचा करून घ्या. भरपाई असेल ते देऊन टाका. आहे आमचा होता तसं आम्हाला बनवून द्या. काही दारू बिरू करीत नाही, दारू नाही बा काय नाही, का आम्ही काही वस्ता विकत नाही, वडापाव काही जेवण बिवण आम्ही देतो त्याच.
नाही, आमचं दोन नंबरचं धंदा.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.